Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क: 9175100007. खानापूर तालुक्यातील नागनाथ नगर गटात शिवसेनेने प्रचारात प्रचंड मोठी आघाडी घेतली आहे. नागनाथ नगर गटात डॉक्टर शीतल बाबर यांना जबरदस्त प्रतिसाद मिळू लागलाय. डॉक्टर शीतल बाबर यांच्या झंझावाती प्रचारामुळे विरोधक बॅकफुटवर गेलेत. आपल्या दमदार आणि अभ्यासू स्टाईलमध्ये प्रचार यंत्रणा राबवत शीतल बाबर यांनी लोकांची मने जिंकली आहेत. नागनाथनगर जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या उमेदवारांनी जोरदार मुसंडी मारली असून उपनगराध्यक्ष अमोल बाबर यांच्या पत्नी डॉक्टर शीतल बाबर यांनी गावागावात जोरदार प्रचार यंत्रणा राबवली असून विरोधकांना अक्षरशः मोठा धक्का दिलाय. खानापूर तालुक्यातील नागनाथनगर गटात शिवसेनेने प्रचारात प्रचंड मोठी आघाडी घेतली आहे. नागनाथनगर गटात डॉक्टर शीतल बाबर यांना जबरदस्त प्रतिसाद मिळू लागला असून डॉक्टर शीतल बाबर यांच्या झंझावाती प्रचारामुळे विरोधक बॅकफुटवर गेले आहेत. आपल्या दमदार आणि अभ्यासू स्टाईलमध्ये प्रचार यंत्रणा राबवत शीतल बाबर यांनी लोकांची मने जिंकली आहेत.
राहुल माने. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकी दरम्यान प्रचार चालू आहे. तरी जिल्हा परिषद उमेदवार मान्य शीतलताई वहिनी बाबर आणि प्रतिभाताई सुरेश शेंडे दोन्ही उमेदवार निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून आहेत. दोन्ही उच्च शिक्षित उमेदवार आहेत. यापूर्वी सुहास भैया, अनिल भाऊ यांनी चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे. पाण्यासंदर्भात भरपूर काम केलेलं आहे. तरी यापुढे या दोन्ही उमेदवारांना चांगल्या मताने निवडून देऊन आपल्या भागाचा संपूर्ण विकास होईल म्हणून त्यांना प्रचंड मताने विजय करा.
नाव योगराज देवकर, मी वेजेगावचा रहिवासी आहे. माननीय अनिल भाऊ यांच्या कार्यात त्यांनी वेजेगावमध्ये 18 बंधारे, आपले प्राथमिक आरोग्य केंद्र 3.5 कोटीचं दिले आहे. त्याचबरोबर पशुवैद्यकीय दवाखाना 60 लाखाचा पशुवैद्यकीय दवाखाना, वेजेगाव ते विटा रस्ता जे किती आधी एक सिंगल होता, आता 7 मीटर केला आहे, आता अजून वाढवून 10 मीटर झाला. जवळजवळ 4 कोटीचं ते टोटल बजेट. तसं अंतर्गत रस्ते सगळे सिमेंटचे रस्ते वेजेगावमध्ये पूर्ण, दर्ग्यामध्ये पेविंग ब्लॉक, नंतर हे शाहूनगरमध्ये पण त्यांनी एक हे दिलं आहे, काय म्हणजे ते आपलं सामाजिक मंदिर, समाज मंदिर. तसं भैयाच्या हां आपले भावने शिक्षणामध्ये पण आपले जीप शाळा आहे त्यासाठी 25 लाखाचा निधी दिला आणि आपली शाळा तालुक्यात पहिले ISO झाली. आणि वेजेगावचं सांगायचं झालं तर वेजेगावमध्ये बागायत जमीन म्हणजे 2014च्या आधी फक्त 50 ते 100 एकरच्या आसपास एक ॲव्हरेजले होते. म्हणजे वेजेगावातून कमीत कमी एक 200 ते 300 टन ऊस जात होता. आज अशी परिस्थिती आहे, वेजेगावमध्ये आज कमीत कमी 5000 टन ऊस जातो, फक्त ऊस. मग इतर पिकांचं वेगळं, डबू वेगळं किंवा इतर भाजीपाला पिकाचं वेगळं, हे सगळं हे आता हे कसं म्हणजे भाऊंच्या माध्यमातून झालेलं आहे. आता भयांचं पण त्याच पावलापाव ठेवून त्याने चाललेलं आहे. आता मी सगळ्यांना एक विनंती करतो की भाऊंचं कार्य, भैयांचं कार्य ह्याचा दृष्टिकोन बघून आपल्या उमेदवार डॉक्टर शीतल बाबर यांना बहुमतानं आपण निवडून देणार आहे. तसेच प्रतिभा शेंडे यांना सुद्धा आपण वेजेगावातून चांगलं मताधिक्य देणार आहे.
माझे नाव नवीन मनोहर जंगम, गाव देवनगर. आता चालू असलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गट याच्या संदर्भात चालू असलेल्या निवडणुकीसंदर्भात पंचायत समितीचे उमेदवार प्रतिभा सुरेशभाऊ शेंडे तसेच जिल्हा परिषदेचे उमेदवार शीतलताई अमोल बाबर यांचा प्रचाराचा दौरा आज वेजेगाव गावामध्ये चालू आहे. तरी मी सर्व ग्रामस्थांना व सर्व नागरिकांना मी अशी विनंती करतो की या दोन्ही उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावे आणि त्यांचा अनिल भाऊंचा जो विकासाचा रथ आहे तो अविरत असाच पुढे चालावा असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.